पप्पा पप्पा म्हणायला एक बाप्पा घरी आलेले आहेत.
मस्त.
छोटे सरकार आवरलेले आहेत. साईचा आवरून झालेला आहे बघा, त्यांना शेरवानी घातलेला आहे. हाय गायज, गुड मॉर्निंग. मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, आज आहे गणपती, म्हणजे 27 तारीख आहे आणि गणपती येणार आहेत. आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो की कधी बाप्पांचं आगमन होईल आणि काल मी गणपती पण ठरवून आलेलो आहे. मी, दादा आणि साई आम्ही तिघं मिळून गणपती आणायला जाणार आहे. आजचा खूप आनंदाचा दिवस आहे. आम्ही कसं गणपती आणतोय आणि त्याचबरोबर आज दिवसभरात ब्लॉगमध्ये काय होतं हेच बघा तुम्ही मित्रांनो. मित्रांनो, आमच्या घराच्या समोर ही विहीर आहे आणि ह्या विहिरीमध्येच इथं गणपती विसर्जन करतात. पूर्णपणे इथं स्वच्छ केलेली आहे विहीर आणि हे मामा इथं नेहमी स्वच्छता करत असतात. इथं बघा, दादा पण आवरून झालेला आहे त्याचं आणि पिल्या पण इथं त्याचं जेवण खाऊन झालेलं आहे. त्यामुळं दादा, मी आणि साई आम्ही तिघंही इथं गणपती आणायला जाणार आहे. दादा, काय वाटतंय तुला, गणपती आणायला जायचं ना?
जायचंय ना, चल की.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊया. एक 5 मिनिटात जाऊया, आवरतो मी. साई इथं खेळतोय. आता साईची आंघोळ झाल्यानंतर आम्ही बाप्पाला आणायला जाणार. होय का नाही साई? साई, बाप्पाला आणायला जायचं ना आपण? हां, होय म्हणतोय बघा. बघा, आई इथं स्वस्तिक काढत आहे. आई, काय करायला लागल्यास?
मी स्वस्तिक काढायला लागले.
गणपती बाप्पाला बसण्यासाठी काय?
हा, गणपती बाप्पा येणार आहे, त्याच्यासाठी मी स्वस्तिक काढायला लागले.
किती छान मोदक बनवलेले आहेत बघा बाप्पाच्या प्रसादासाठी. मित्रांनो बघू शकाल, हे बघा स्वस्तिक कसं काढलेलं आहे. सो सिंपल असं डेकोरेशन आहे. ह्या लाल कलरच्या झुमळ्या बघा आणि त्याचबरोबर हा इथं पाट ठेवलेला आहे आणि तोरण मी बाजूला बांधलेला आहे आणि छानसं स्वस्तिक असं हे सिंपल असं डेकोरेशन. इथं गौरी आणि गणोबा आहे. आई, सांग बरं ह्याचं काय विशेष आहे?
आता ही गौरी आहे, आता हे जन करायचं.
इथं आंघोळ झालेले आहे आणि आम्ही आता साईला घेऊन जाणार बाप्पाला आणायला. छोटे सरकार आवरलेले आहेत. पती आणणार आहे आणि पप्पा इथं शांत झोपलेले आहेत. झोपू दे, त्यांची एक झोप होईल. फायनली साईचा आवरून झालेला आहे बघा, त्यानं शेरवानी घातलेला आहे. पप्पा पप्पा म्हणायला लागले. आवरलं बघा, साई टोपी घातलेली आहे आणि पप्पा त्याला नमस्कार करतायत. पप्पा इकडे बघून नमस्कार करा की.
नमस्कार.
बघा, नमस्कार केलेला आहे साईला. तर दादा गाडी काढत आहेत. बाय बाय कर साई. तर आजोबांना बाय बाय करलाय. साई इथं पुढं बसलेला आहे आणि मी गणपती घेऊन मागे बसणार आहे आणि आम्ही तिघं टू व्हीलरवर इथं गणपती आणायला चाललेलो आहे. दादाला आणि साईला मी इथं थांबवलेलं आहे आणि इथं मी आगाडा काढतोय बघा, बाप्पांसाठी आगाडा काढणार आहे, त्यामुळं हे तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो, आता मी इथं आगाडा तोडतोय बघा, हा बाप्पांसाठी लागतो. फराळी आणि आघाडी घेण्यासाठी थांबलेलो आणि साई आणि इथं दादा मला सोडून चाललेले आहेत. साई इथं आरशात दिसतोय का तुम्हाला? आता मस्तपैकी दादा पण तुम्हाला दिसत असेल, साई पण दिसत असेल. बघा मित्रांनो, इथं गणपती घेऊन चाललेला आहे एक कुटुंब. आता आमचा गणपती पण इथूनच आम्ही घेतलेला आहे. आता फायनली आम्ही त्या स्पॉटपाशी आलेलो आहे जिथं आमचा गणपती आहे.
काकू इथं मूर्ती शोधत आहे, पण मूर्ती सापडत नव्हती. साई आणि साईचे काका पण आतुरतेने वाट पाहत होते मूर्तीची. अखेर मूर्ती सापडलेली आहे. मी त्यांना नमस्कार केलेला आहे आणि काकूंनी इथं छानपैकी मुकुट देखील बनवलेला आहे. आता साई इथं नमस्कार करण्यासाठी आलेला आहे. साईने नमस्कार बाप्पांना केलेला आहे. मी हळूच मूर्ती उचलली आणि घराच्या दिशेने चाललो, पण हा साई माझ्याजवळ येतच नव्हता. मी चल बाबा जाऊया म्हणलं तरी तो येत नव्हता. तिथं रांगोळी काढलेली, तो विस्कटत बसलेला, अजिबात ऐकत नव्हता. मित्रांनो, या स्टॉलवरच्या मूर्त्या खूपच खरंच चांगल्या होत्या. मित्रांनो, फायनली घरी आलेलो आहे. घरी आल्यानंतर आईनं तिलक लावला, त्याचबरोबर आईनं ओवाळलं देखील आहे. मी आत जात असताना आई थांब म्हणली, थोडं तुला तुकडा ओवाळून टाकतो, बाप्पाला नजर लागेल म्हणून. गाईज, फायनली गणपती बाप्पा आलेले आहेत आणि इथं विराजमान झालेले आहेत आमच्या घरामध्ये. तुम्ही पाहू शकता, हे आमचे या वर्षीचे बाप्पा. आता आम्ही यांची सेवा करणार. गाईज, साईला त्याची मम्मी इथं खेळवत आहे. साई, तुला कसं वाटत आहे? बरं, साई काय बोलणार, साईची मम्मी बोलेल. कसं वाटत आहे बाप्पा घरी आलेले आहेत?
छान, मस्त. मन प्रसन्न होत व्हायला लागलंय, व्हायला लागलंय.
बघा साई. अच्छा अच्छा, थोडीशी मिस्टेक झाली आणि इथं मी आणलेलं आहे आघाडाच्या ऐवजी इथं मी आणलेलं आहे ओव्याचं झाड आहे इथं, म्हणजे याचा ओव्याचा वास येतोय. बघा जरा वास घेऊन बघ, हे कशाचं आहे बघ.
ओवा पण नाहीये.
काय वेगळंच काय तर आहे काय
पुढारी आहे.
ना. साईने एवढा ताप दिला, तुला सांगतो, भरपूर ताप दिलाय. आम्ही इथं गणपती घ्यायला थांबलोय आणि तिथं गाड्या बिड्या यायला आणि तिकडं चाललाय तो साई. होय का नाही? आगाव झालाय गल्ले अलीकडं.
मला वाटलं तरी आणि एवढा वेळ का लागला हे विचार करतच होतो. म्हणलं पोरगं दमवायलंय.
आणि आता रडायला लागलाय. आणि त्याचबरोबर इथं आई आणि दादा
वर वर ठेव की वर.
आरती करण्यासाठी इथं तयार होत आहेत.
आणि
साई, आई आणि आम्ही घरातली सगळी आता बाप्पांची इथं आरती करणार आहे. साई इथं खेळत आहे, आई इथं बसलेले आहे आणि इथं आम्ही आता आरती करणार आहे. पप्पा पण आलेले आहेत आणि आता आम्ही बाप्पांची आरती करणार आहे.
आगाडा हराळी आणायचं.
हे बघा मित्रांनो, आगाडा हा चुकीचा आणलेला, त्यामुळं आगाडा आणि हराळी आणण्यासाठी आम्ही परत मार्केटमध्ये गेलो आणि इथं आम्हाला एक मामा दिसले, ते हराळी आणि आगाडा घेऊन बसलेले, त्यांच्याकडून आम्हाला घ्यायचं होतं आणि आम्ही 10 रुपये त्यांना दिले आणि त्यांच्याकडून हराळी आणि आगाडा घेतला. मित्रांनो, फायनली आम्हाला हराळी आणि आगाडा मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर दादा म्हणला, अरे नारळ पण घ्यायचं, मग नारळ पण घेतला. मित्रांनो, कुपवाडमध्ये इतकी गर्दी होती बाप्पाच्या आगमनासाठी, तुम्ही बघू शकाल समोर किती गर्दी आहे. साई पण खूप थकलेला आणि साईला आता मी घेऊन जाणार आहे. तेवढ्यात हा मुलगा दिसला, त्याच्याकडून आम्ही तिलक लावून घेतला आणि पुढे गेलो. मित्रांनो, साईला, मला आणि साईच्या काकांना त्याने तिलक लावला खूप चांगला. मित्रांनो, नारळ आणि आगाडा आणि हराळी मी आईच्या स्वाधीन केलं आणि त्याचबरोबर इथं साई खूप कंटाळा आलता, त्याला झोप आलती आणि आम्ही आरतीला इथं सुरुवात केलेली आहे. पहिली आरती आम्ही दादा आणि वहिनी यांच्या हस्ते केलेली आहे आणि खूप मजा आली.
मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही ठरवलं आहे की जे सांगलीचं गणपती मंदिर आहे त्या गणपती मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेऊन यायचं. त्यामुळे मिसेस माझी आत आवरत आहे, साईचं देखील आवरून झालेलं आहे आणि मी देखील रेडी झालेलं आहे. चला तर मग आपण जाऊया आता गणपती मंदिरला. इथं आवरलेले आहे, त्याचबरोबर साई पण इथं रेडी आहे, गाडीवर खेळतोय. आता आम्हाला बाहेर जायचं आहे आणि साई इथं कचऱ्यामध्ये येऊन खेळायला लागलाय. त्याला मी किती सांगतो इकडे जाऊ नको, तरी पण हा चाललाय. साई चल तिकडे चल.
मित्रांनो, मी इथं गाडी पार्क केलेली आहे. त्याचबरोबर बाप्पांना नारळ फोडण्यासाठी पण घेतलेला आहे. साई इथे खेळण्यासाठी बॉल मागत होता, पण ऑलरेडी त्याच्याकडे खूप बॉल होते, त्यामुळे मी घेऊन दिले नाहीत.
बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही खूप उत्सुक होतो, त्यामुळे आशू पुढे पुढे चालत होते साईला घेऊन.
ह्या छोट्या ताईनं आम्हा तिघांना इथं तिलक लावलेला आहे. मित्रांनो, ही बघा स्वागत कमान किती छान आहे. आतमध्ये गेल्यानंतर गणपतीचे मंदिर बघून खूप प्रसन्न वाटले मित्रांनो. साई पण खुश होता, आशू पण खुश होते. मित्रांनो, मंदिर इतकं छान सजवलेलं की तिथून परत घरी येऊच वाटत नव्हतं. मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर बाप्पांचे दर्शन झाले व तिथं भाविक भरपूर आलते आणि बाप्पांचे फोटो देखील काढत होते. आतमध्ये विद्युत रोषणाई खूप केलती. इथे साईला हत्ती दिसल्यामुळे साई खूप खुश होता. हा बघा शाही रथ आहे. ह्या रथातून बाप्पांचे विसर्जन केले जाते पाचव्या दिवशी मित्रांनो. आणि हे बघा मंदिरासमोरील किती परिसर छान आहे. सर्व भाविक इथं आलेले आहेत व बाप्पांचे दर्शन घेत आहे. मात्र साई मात्र इथं खूप दंगा करत आहे, त्याला कंट्रोल करणं खूप कठीण आहे. इथं बघा नंदी आहे, म्हणजे या नंदीच्या तोंडातून अमृत बाहेर येते, दूध बाहेर येते. मित्रांनो, फायनली आम्ही इथं अष्टगंध लावलेला आहे. त्याचबरोबर बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही घरी निघालो.